हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी बॉम्बे स्टाईल कराची हलवा बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका बाउलमध्ये मी 1 कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 1 कप कॉर्नफ्लॉवरसाठी आपल्याला इथे 2 कप पाणी घ्यायचं आहे. आणि हा कॉर्नफ्लॉवर आता आपण विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर तळाशी जाऊन बसतो, त्यामुळे हळूहळू व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला, आणि जसजसा मिक्स होईल तसं मग आपण व्यवस्थित फास्ट मिक्स करू शकतो. सुरुवातीला तळाला जाऊन बसलेला असतो. तर अशा पद्धतीने इथे मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता मी इथे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवले. आता याच्यामध्ये आपण 2 कप साखर घेणार आहोत आणि 1 कप पाणी घालणार आहोत आणि याचा एक तारी पाक बनवून घेऊया. 1 कप कॉर्नफ्लॉवर, त्यासाठी आपण 2 कप पाणी घालून मिश्रण बनवून घेतलं आणि आता इथे पाकासाठी आपण 2 कप साखर आणि 1 कप पाणी वापरून याचा एक तारी पाक बनवून घेऊया. इथे बघा आता एक तार यायला लागली आहे. आता आपण याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण बनवून घेतलं आहे ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण तळाशी पुन्हा एकदा कॉर्नफ्लॉवर जाऊन बसतो, त्यामुळे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एका हाताने पाकामध्ये सोडायचं आणि एका हाताने ढवळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. हे बघा, सुरुवातीला पातळ वाटतं पण कॉर्नफ्लॉवर आहे, लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला स्लो किंवा मीडियम गॅसवर करायची आहे. आता आपण याच्यामध्ये फूड कलर घालून घेऊया, केशरी कलरचा. ऑप्शनल आहे, तुम्ही येल्लोसुद्धा वापरू शकताय. तर पुन्हा एकदा तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण कॉर्नफ्लॉवर तळाशी जाऊन बसतो. तर 1-2 मिनिटांनी हे बघा मिश्रण थोडंसं गाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. असंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. इथे परतवत असताना कुठेही हलगर्जीपणा करायचा नाही, नाहीतर मग तळाला मिश्रण लागण्याची शक्यता असते. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहावं लागतं. हे बघा 5 ते 6 मिनिट झालेत आणि त्याच्यानंतर हे मिश्रण आता बघा. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
तूप घातल्यामुळे काचेसारखा पारदर्शकपणा येतो. आपल्याला हे तूप 4 ते 5 वेळेला एक एक चमचा करून आपल्याला असं अर्धा कप होईल एवढं तूप याच्यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण दुसरा चमचा तुपाचा इथे घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. ही प्रोसेस 4 ते 5 वेळेला करायची आहे, त्यामुळे हलवा आपला खूप छान होतो चवीला सुद्धा आणि चिवी जसा बाहेर चिवी भेटतो तशा पद्धतीने हा इथे भेटतो. आता इथे तिसरा चमचा मी घातलेला आहे तुपाचा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने कराची हलवा तुम्ही घरीच बनवला तर बाहेरून कधीच तुम्ही विकत आणणार नाही. आणि आता गणेश चतुर्थी येते तर प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी तुम्ही हा कराची हलवा नक्कीच बनवू शकताय. रेसिपी खूप सोपी आहे आणि बघितल्यानंतर तुम्ही बनवणार नाही असं होणारच नाही. तरी ते अजून एक चमचा मी घालून घेतले तूप. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. थोडा काचेसारखा पारदर्शकपणा यायला सुरुवात झालेली आहे, पण तरीसुद्धा आपण अजून 4 ते 5 मिनिट हा हलवा शिजवून घेणार आहोत, कारण बाहेर कसा चिवी भेटतो तशा पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. अजून असा हा मऊ आहे, त्याच्यामुळे अजून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण हलवताना आपल्याला थोडंफार जाणवतं, घट्ट होतंय आणि कढईसुद्धा सोडायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा मिश्रण खूप छान तयार झाले. अजून एक चमचा मी तूप घालते. आता आपण मिक्स करून घेऊया. टोटल मी इथे अर्धा कप होईल एवढं तूप वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त वापरायचं नसेल तर 4 चमचे वापरलात तरी चालेल. आता इथे दाखवते मी तुम्हाला, हे बघा काचेसारखा पारदर्शकपणा आता यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मगजबी घालून घेऊया. तुम्ही काजूचे तुकडे किंवा बदामाचे तुकडे ते सुद्धा वापरू शकता, पण मगजबी घातल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतं.
आता इथं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेऊया. सुगंध पण छान येईल आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागतो. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि कराची हलवा बनवण्यापूर्वीच आपण एका ट्रेला किंवा ज्यामध्ये तुम्ही सेट करणार आहात त्याला तूप लावून घ्यायचं. म्हणजे हे गडबडीने आपल्याला हे मिश्रण सेट करण्यासाठी ठेवायचं असतं, त्यामुळे ती पूर्वतयारी आधीच करून ठेवायची. तरी मी इथे एका ट्रेला तूप लावून आणि बटर पेपर घालून ठेवलेला आहे. आता जे मिश्रण आपण बनवलं आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. आणि हे मिश्रण आपल्याला आता 1 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. 1 तासामध्ये हे सेट होऊन जातं. फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. नॉर्मल टेम्परेचरवरच हे सेट होतं. आता गार्निशिंगसाठी वरतून सुद्धा आपण थोडेसे मगजबी घालून घेऊया. खूप छान दिसतोय, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हा हलवा तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की सांगा. मस्तच. आता आपण हा सेट होण्यासाठी ठेवूया. आता साधारणपणे मी 2 तास तरी ठेवला होता, कारण काही कामानिमित्त हा मी बघायचा विसरून गेले. आता मी तुम्हाला 2 तासांनी इथे दाखवते. कडा आपण व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने काढून घेऊया आणि हा आपण एका प्लेटवर डिमोल्ड करून घेऊ. आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. इथे मी चौकोनी आकारामध्ये कट्स करून घेते. तर इथे मुंबईचा स्पेशल असा कराची हलवा तयार झालेला आहे. मस्त दिसतोय. तर आता आपण कापून घेऊया. कापताना सुद्धा एकदम छान असं कापता येते, थिकनेस व्यवस्थित असा जाणवतोय. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवणार याची मला खात्री आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला आता आपण दाखवते एक तुकडा घेऊन. हे बघा, मस्त स्पॉन्जी असा दिसतोय, मस्तच. या गणेश चतुर्थीला तुम्ही नक्की बनवा प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी. टेस्टला तर अप्रतिम असा लागतो. गार्निशिंगसुद्धा इथे मस्त असं केलेलं आहे.
आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.